हे धंदे त्यांना चांगले जमतात <laughs> आम्हाला हे धंदे जमत नाही आम्ही काही कपटनीती करणारे लोक नाही अनाजी पंतांचे अवलादीचे लोक नाही आम्ही छत्रपती शिवरायांच्या अवलादीचे लोक आहोत तर देवेंद्र फडसाने उगच महाराष्ट्राला उल्लू बनवण्याचं काम करू नये साध्या आता लहान मुलालाही कळतं की लाईन का बिझी राहतात कोणत्या वेळेला राहतात कोणत्या वेळी केलं पाहिजे मला वाटतं साध्या मुलालाही कळतं कारण फुकटचे आरोप देवेंद्र फडसाने करून त्यांच्याच भाषेत नॅरेटिव्ह खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करू नये निवडणुकीनंतर दादा पण नाही दिसणार संतांनी खऱ्या अर्थानं सर्व धर्म जोडण्याचं काम करायची आवश्यकता आहे आणि सर्व जाती धर्माने गुन्हा आज राहण्याची आवश्यकता आहे हा फुलेशाहू आंबेडकरांचा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा या राज्यात दंगली पाहिजे दंगलीवर त्यांना स्वतःची सत्तेची पोळी बाजून घ्यायची आहे कारण त्यांना त्यांच्या तेन कामावर विश्वास राहिला नाही कारण त्यांनी काही कामच केलेलं नाही पण तो अजितदादाचं फार नाही वर्ष दीड वर्षापूर्वीच तुमच्याच प्रसिद्धी माध्यमात आलेलं कमळी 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 अजितदादा म्हणलं तेवढं जरा आठवा बाकी काय बोल सदा खरं तर मोहम्मद पैगंबरांबद्दल रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याचं एकनाथ शिंदे समर्थन केलेलं आहे काय आपण सांगायचं समर्थन योग्य आहे आहे मला असं वाटतं रामगिरी महाराजांनीच खुलासा केलेला आहे संतांनी खऱ्या अर्थानं सर्व धर्म जोडण्याचं काम करायची आवश्यकता आहे आता मी मला वाटतं मी सकाळी या विषयावर बोललेलो आहे समर्थन करत असताना जाती धर्मात धर्माधर्मात आपल्याला भेदभाव करायचा का धर्माधर्मात भांडणं लावायचं का हा महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदानं नांदू द्यायचा जी गोष्ट हजारो वर्षापूर्वी झाली त्यावेळेची सामाजिक स्थिती काय भौगोलिक स्थिती काय कोणत्या स्थितीत काय गोष्टी चालल्या आहे याचा जर विचार केला तर मला असं वाटतं हा विषय कालबाह्य झालेला आहे आणि सर्व जाती धर्माने गुन्ह्या गोविंदानं आज राहण्याची आवश्यकता आहे हा फुलेशाहू आंबेडकरांचा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र असं काढायला गेलं प्रत्येकाचं तर खूप निघतं प्रत्येकाचं मला वाटतं त्याच्यात जुनं इतिहास खोदत बसू नये एका वक्तव्यानं एखाद्या वक्तव्यानं राज्यात वाद होण्याची शक्यता असताना दोन समाजामध्ये मतभेद होण्याची शक्यता असताना संतप्त वाचत असताना राज्याचे मुख्यमंत्री राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा या राज्यात दंगली पाहिजे दंगलीवर त्यांना स्वतःची सत्तेची पोळी भाजून घ्यायची आहे कारण त्यांना त्यांच्या कामावर विश्वास राहिला नाही कारण त्यांनी काही कामच केलेलं नाही म्हणून खोट्या घोषणा सरकारची तिजोरी लुटण्याचं काम, काम आत्ताच्या घडीला चालू आहे राज्य कर्जबाजारी झालेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं त्यांना अशा मुद्द्याचा आधार आहे आधार ते घेत आहेत एवढंच म्हणता येईल त्याच्याविषयी उपमुख्यमंत्री अजित पवार आज असं म्हणाले की जर पाच वर्ष ही योजना चालू ठेवायची असेल तर निवडणूक आली की कमळ धनुष्यबाण आणि घड्या या चिन्हाला तुम्ही लक्षात ठेवा आणि विधानसभेला आम्हाला मदत करा असं जाहीरपणे त्यांनी सांगितलेलं आहे म्हणजे ही योजना मला असं वाटतं अजितदादाचं फार नाही वर्ष दीड वर्षापूर्वीच तुमच्याच प्रसिद्धी माध्यमात आलेलं कमळी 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 अजित दादा म्हणले तेवढं जरा आठवा बाकी काही बोलत नाही अंग पाडण्यासाठी ऑनलाइन मध्ये घोळ घालण्याचे प्रयत्न केले साइड स्क्रॅप करण्याचे किंवा क्रॅश करण्याचे प्रयत्न केले ऑफलाईन मध्ये एक घालण्याचा प्रयत्न केला विरोधकांनी खरंच असं केलं मला असं वाटतं हे धंदे त्यांना चांगले जमतात आम्हाला हे धंदे जमत नाही आम्ही काही कपटनीती करणारे लोक नाही अनाजी पंतांचे अवलादीचे लोक नाही आम्ही छत्रपती शिवरायांच्या अवलादीचे लोक आहोत मर्दानगीने लढणारे लोक आहोत आज तुमची कोणती साईट कोणतं तुमचं जर बघायला गेलं या नवीन तंत्रज्ञानामध्ये कुठं आहे महाराष्ट्राची स्थिती आज जर साधं एखाद्या योजनेचं साईट उघडली तर पंधरा मिनटात ती एकदम फुल चालते त्याच्यामुळे कोट्यवधी लोक जर याच्यामध्ये नोंदणी करत असतात तर या सगळ्या साईट होत असतात मला वाटतं देवेंद्र फडसाणं उगंच महाराष्ट्राला उल्लू बनवण्याचं काम करू नये साध्या आता लहान मुलालाही कळतं की लाईन का बिझी राहतात कोणत्या वेळेला राहतात कोणत्या वेळी केलं पाहिजे मला वाटते साध्या मुलालाही कळतं त्यामुळे फुकटचे आरोप देवेंद्र फसवाने करून त्यांच्याच भाषेत नॅरेटिव्ह खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करून तुमचे जुने सहकारी आणि शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आपल्या मुलाला तलवारीने केक भरवलेला संजय गायकवाड संजय गायकवाड म्हणजे काय त्यांच्याविषयी काय बोलायचं की फार दखल घेणं योग्य थोडी व्यक्तिमत्व आहे दादा आढवराव पाटील असतील किंवा अर्चना पाटील हे अजित पवार गटामध्ये गेले होते निवडणुकीच्या आधी मात्र आता ते कुठेच दिसत नाहीत अगदी यात्रा त्यांच्या भागात आली तरी ते दिसले नाहीत काय पुन्हा निवडणुकीनंतर पण नाही दिसणार ज्या पद्धतीनं आज बैठक झाली आणि पानगर मध्ये जो काहीचं वर्तन झालेलं आहे तर त्या संदर्भात आपण काय भूमिका घेणार आहात आणि काय असे तहसील निर्माण व्हावेत पण या राज्यामध्ये मला असं वाटतं छप्पन सत्तावन्न प्रस्ताव प्रलंबित आहे आत्ताच्या घडीला आणि असे अप्पर तहसील करत असताना त्याची भौगोलिक स्थिती जाणून घेतली पाहिजे तालुक्याचे भाग किती होतात कसे होतात डावे होतात उजवे होतात घाटावरचे होतात खालचे होतात हायवे कुठे आहे इकडून आहे इकडून आहे या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून सगळ्या लोकांना सोयीचं होईल अशा पद्धतीनं ते निवडलं पाहिजे शक्यतो तालुक्यातल्या दोन नंबरची लोकसंख्या जी या जुन्या तहसीलपासून दूर असलेलं गाव निवडलं पाहिजे राजकीय प्रेरित होऊन अशा पद्धतीनं अप्पर तहसीलची जागा निवडलेली आहे मोहोळची ती चुकीची आहे तिला कशा पद्धतीनं सरकारला जॉब विचारायचा तो आम्ही निश्चित विचारतो दिलं जात नाही असं दे देखील एक तक्रार आपल्याकडे आलेली आहे आलेली आहे तिथं जी काही लोकांची दादागिरी आहे ती मोडून काढावी लागेल आणि ती शिवसेना मोडून काढेल कोणतीची भगिनी आहे मी तिला लवकरच भेटेल आणि तिच्या शेतात तिला सोबत घेऊन जाईल आणि तिच्या शेताचा तिला ताबा घेऊन देईल माहिती सरकार